ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह वेळोवेळी एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये नेहमीच भ्रमण करत असतात. ग्रहांच्या या गोचरामुळे पृथ्वीवर आणि विशेष करून मानवी जीवनावर परिणाम जाणवतो. यातच आता गुरु, सूर्य आणि मंगळ ग्रह दुहेरी नवपंचम राजयोग यांची निर्मिती करत आहेत. जवळजवळ पाचशे पन्नास वर्षांनी हा राजयोग निर्माण होत आहे. पन्नास वर्षांनी तयार होणारा हा राजयोग काही राशींसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. या शुभ योगामुळे काही राशींचे नशीब अत्यंत उजळू शकते आणि त्यांना भाग्याची चांगली साथ लाभू शकते. आता पाहूया कोणत्या राशींना पन्नास वर्षांनी बनलेल्या या नवपंचम राजयोगाचा फायदा होणार आहे. दुहेरी नवपंचम राजयोग मेष राशीच्या लोकांसाठी अतिशय चांगले परिणाम घेऊन येऊ शकतो. त्यामुळे मेष राशीच्या लोकांना मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या अनेक संधी या राशीच्या लोकांना त्यामुळे मिळू शकते. नोकरी करत असलेल्या लोकांना नोकरीच्या ठिकाणी अनुकूलाचे वातावरण निर्माण होईल. शिवाय तुमच्या कामावर वरिष्ठांची मर्जी राहिल्याने त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला प्रमोशन मिळण्याची शक्यतासुद्धा राहील. अनेकांना परदेशात जाण्याच्या संधीसुद्धा मिळू शकतात. वडिलोपार्जित वारसा हक्काने मिळालेल्या मालमत्तेतून अनेकांना भरपूर लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही आत्मविश्वासाने काम करू शकता. शिवाय या काळात तुम्ही एखादा व्यवसाय नव्याने सुरू करत असाल तर तो तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर होईल. त्यातून तुम्हाला चांगले आर्थिक उत्पन्न मिळण्याची शक्यता राहील.
दुहेरी नवपंचम राजयोग बनल्याने मिथुन राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये प्रचंड वाढ होण्याची शक्यता राहील. या राशीच्या व्यापाऱ्यांना व्यवसायामध्ये मोठ्या ऑर्डर्स मिळून मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशीच्या लोकांना अनपेक्षितपणे पैसे मिळण्याचे सुद्धा योग येऊ शकतील. तुम्हाला विकासाचे नवनवीन मार्ग मिळू शकतील. करिअर करू इच्छिणाऱ्या लोकांना करिअरसाठी अनेक संधी मिळू शकतील. नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही करत असलेल्या कष्टाचे योग्य ते चांगले फळ तुम्हाला या नवपंचम राजयोगामुळे मिळू शकते. कर्क राशीच्या लोकांना सुद्धा नवपंचम राजयोग बनल्याने अनुकूलता लाभू शकेल. या योगाच्या प्रभावाने आतापर्यंत तुमची रखडलेली कामे आता पूर्ण होऊ शकतील. नवपंचम राजयोगामुळे कर्क राशीच्या लोकांना पैसा कमवण्याचे वेगवेगळे मार्ग मिळू शकतील. शिवाय या कालावधीमध्ये तुम्हाला प्रचंड मोठे यश मिळू शकते. कार्यालयाच्या ठिकाणी काम करत असलेल्या लोकांना उत्तम संबंध सुधारून काम करण्यामध्ये आनंद मिळू शकतो. कर्क राशीचे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देऊन सरकारी नोकरीमध्ये येण्याची इच्छा बाळगून आहेत, अशा लोकांना सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता राहील. या राशीच्या लोकांची आर्थिक क्षेत्रामध्ये मोठी प्रगती होऊ शकते. शिवाय कोणत्या ना कोणत्या कारणाने या राशीच्या लोकांना अचानक मोठा धनलाभ होण्याची सुद्धा या राजयोगाच्या निर्मितीमुळे शक्यता राहील.